आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेच्या प्रचाराचा महाधुरळा सुरू झालेला आहे. एकीकडं महायुतीनं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मिरजकर तिकटीला मेळावा घेऊन नारळ फोडलेला आहे. दुसरीकडं महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी विविध ठिकाणी नारळ फोडलेला आहे, पण कोल्हापुरात महाविकास आघाडीचाही थेट प्रचार आता सुरू झाला आहे. रीतसर नारळ फोडण्यापेक्षा आता थेट प्रत्येक उमेदवार आणि नेत्यांनी त्यांच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अनेकांच्या फेऱ्याही एक दोन झालेल्या आहेत. त्यामुळे एकीकडं काँग्रेसच्या वतीनं आमदार सतेज पाटील, खासदार शाहू महाराज यांच्याशिवाय अनेक नेते आता कामाला लागले आहेत, जोडण्या सुरू झाल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता माजी आमदार मालोजीराजे हे सुद्धा प्रचंड सक्रिय झालेले आहेत. राजवाड्यातून त्यांनी आता जोडण्या सुरू केलेल्या आहेत. अनेकांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. अनेकांना बोलावून घेऊन निरोप दिले जात आहेत. महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट असलेल्या शिवसेना आणि काँग्रेस या दोघांच्या विविध नेते, विविध कार्यकर्ते, दुसऱ्या फळीतले काही कार्यकर्ते या सगळ्यांशी आता मालोजीराजेंनी चर्चा सुरू केलेली आहे. अनेकांच्या माघारीसाठी त्यांनी काही प्रयत्न केले, त्यामुळं काँग्रेसला थेट लढत महायुतीला देता यावी, त्याचा परिणाम कोणाचा होऊ नये म्हणून काय अनेकांना त्यांनी वाड्यावर बोलून माघार घेण्याची विनंती केली. त्यामुळं काँग्रेसला काही ठिकाणी चांगलं वातावरण निर्माण झालं. काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, आनंद माने, विजय देवणे यांच्यासह अनेकांनी गेल्या 2-3 दिवसात मालोजीराजे यांच्याशी चर्चा केली. मालोजीराजे यांनीही विविध भागातील शिवाजी पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ, शुक्रवार पेठ, रमणमळा यासह अनेक भागातील कार्यकर्त्यांना बोलावून थेट काँग्रेसचा प्रचार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. काही झालं तरी महापालिकेवर काँग्रेसची सत्ता यायला पाहिजे या दृष्टीनं सगळ्यांनी कामाला लागा असा आदेशच त्यांनी दिलेला आहे. अनेक ठिकाणी काहींना फोन करून दुरुस्त्या त्यांनी केल्या, काही जोडण्या लावलेल्या आहेत. उमेदवारी मोठ्या प्रमाणात मालोजीराजे यांच्या भेटीला येत आहेत, कारण कोल्हापूर शहरातील काही भाग हा मालोजीराजे यांना मानणारा आहे, काही गट मालोजीराजे यांना मानणारे आहेत. या सगळ्या गटांना काँग्रेसमध्ये सक्रिय करण्यासंदर्भातल्या जोडण्या मालोजीराजे यांनी सुरू केलेल्या आहेत. गेल्या 4-5 दिवसात ते एकदम सक्रिय झालेले आहेत.
नवीन राजवाड्यात दिवसभर या संदर्भातला खल, भेटीगाठी, निरोप सुरू झालेले आहेत. मधुरिमा राजे छत्रपती या सुद्धा यामध्ये सक्रिय सहभागी झालेले आहेत. गेल्या 2-3 दिवसात अनेकांनी वाड्यावर येऊन आपण काँग्रेसचं काम करू असा शब्द दिला. जे कोणी थांबले होते त्यांनाही मालोजीराजे यांनी काँग्रेसच काम करा असा स्पष्ट आदेश दिलेला आहे. त्यामुळं एकूणच कोल्हापूरच्या या महाविकास आघाडीच्या प्रचारात मालोजीराजे यांनी आता थेट उडी घेतलेली आहे. गेल्या 3-4 दिवस फोनाफोनी भेटीगाठी सुरू होती. आता 2-3 दिवसानंतर थेट गल्लीत काही प्रभागात ते स्वतः जाऊन भेटीगाठी घेऊन काँग्रेस संदर्भातला प्रचारात ते सक्रिय होणार हे ठरलेलं आहे. त्यामुळे आता मालोजीराजे, मधुरिमा राजे, शाहू महाराज तर ऑलरेडी यापूर्वीच सक्रिय झाले आहेत. मालोजीराजे हे सुद्धा आता शिवाजीपेठ, बुधवारपेठ, मंगळवारपेठ, रमणमळा यासह विविध प्रभागात त्यांना मानणारे गट जिथे जिथे आहेत किंवा ज्या आणखी काँग्रेसचे कुठं कुठं उमेदवार आहेत या सगळ्या ठिकाणी जाऊन आता काँग्रेसच्या प्रचारात मालोजीराजे उडी मारणार हे नक्की आहे. त्यांनी तशा जोडण्या सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच काँग्रेसला आता मालोजीराजे यांच्या प्रचाराचा, त्यांच्या ताकदीचा, त्यांना मानल्या जाणाऱ्या गटाचा निश्चित फायदा होण्याची चिन्ह स्पष्ट आहेत. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.